नमस्कार मंडळी, Jeyu's Kitchenमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. पा चला आपण एक नवीन रेसिपी घेऊन आलेला आहे, ते म्हणजे भरलेलं कारलं. चला रेसिपीला सुरुवात करूया. खोबरं घेतलं, शेंगदाणे घेतले, खसखस घेतली. आता ते अगदी मध्यम आचेवर हे अगदी खमंग भाजून घ्यायचं. बघा हे अशा पद्धतीने हे भाजून घे घ्यायचं. तसंच मी खसखस पण भाजून घेते. खसखस सेपरेट भाजते कारण ते करपून जाईल म्हणून मी हे सेपरेट भाजून घेतलेलं आहे. आता ते पण काढून थंड करायला ठेवूया. गॅसवर कढई ठेवली, कांदा, टोमॅटो, लसण वगैरे घेतलं आणि हे पण भाजून घेत आहे मी. बघा अशा पद्धतीने हे सगळं भाजून घ्यायचं. हे पण काढून घ्यायचं, आता थंड करायला ठेवायचं. आता खोबरं आणि शेंगदाणे आपण जे भाजून घेतलं होतं ते आता ग्राइंड करून घेऊया. आता हे पण ग्राइंड करून घेतलेलं आहे पहा. बघा अशा पद्धतीने हे झालेलं आपलं ग्राइंड केलेलं. आता त्याच्यामध्ये हे टोमॅटो, कांदा वगैरे हे टाकून घेऊन आता हे पण त्याच्यामध्येच मिक्स करून आपण ग्राइंड करून घेऊया. आता त्याच्यामध्ये कोथिंबीर टाकली, हिरवी मिरची टाकली आणि आता हे ग्राइंड करून घेतलेलं आहे पहा. अशा पद्धतीने हा मसाला आपला तयार झालेला आहे. आता आम्ही एक जवळपास पाव किलो कारले घेतलेले आहेत. अशा पद्धतीने हे धुवून स्वच्छ करून कारले घेतले आणि आता त्याचा शेंडा आणि बूड काढून टाकायचं. शेंडा बूड काढून टाकल्याच्या नंतर आपल्याला अशा पद्धतीचे काप करून घ्यायचे आहेत. बघा अशा पद्धतीने हे आपण कट करून घ्यायचे. मध्यभागी चार काप करून घ्यायचे याचे. असे हे सगळे काप मी करून घेतलेले आहेत पहा. अशा पद्धतीचे हे काप झालेले आहेत. सगळे काप करून घेतले. आता मी एका प्लेटमध्ये मीठ घेतलं, त्याचबरोबर मी हळद पण घेतली आणि आता हे मिक्स करून घ्यायचं. बघा अशा पद्धतीने हे मिक्स करून घेतलेलं आहे आणि हे मिक्स केलेलं आपण हे कारल्याच्या कापमध्ये भरून घ्यायचं. अशा पद्धतीने हे सगळं कारले हे कारल्याच्या कापमध्ये हे मसाला आपण भरून हळद आणि मीठ भरून घेतलेलं आहे. आणि आता आपण ह्याला मॅरिनेट करायला ठेवून देऊया. झाकण ठेवून आपण मॅरिनेट करायला ठेवून देऊया. तुम्हाला आता एक तास ठेवायचा असेल एक तास ठेवू शकता, दोन तास तुमच्या सोयीनं तुम्ही हे ठेवू शकता. आता मी हे मॅरिनेट झालेलं काढून घेतलं आणि गॅसवर कढई ठेवून कढईमध्ये पाणी ओतलं. पाणी हे गरम झालेलं आहे आणि त्याच्यामध्ये थोडंसं एक उकळी येईल एवढं मी गरम पाण्यामध्ये हे कारल्याचे काप कट टाकून घेतलेले आहेत. आता मी ह्याला काढून घेतलं. आता हा जो मसाला तयार करून घेतला होता त्याच्यामध्ये आपल्या घरातलं काळं तिखट, हळद आणि मीठ तेवढं टाकलेलं आहे. मी दुसरा काही मसाला टाकलेला नाही. बघा अशा पद्धतीनं हे आपला मसाला तयार झालेला आहे आता पूर्णपणे.
असा हा मसाला मी तयार करून घेतला आणि आता हा मसाला मी आपल्या ज्या कारल्याचे काप करून वाफलून जे काही करून ठेवले होते त्याच्यामध्ये मी आता हे सगळं साहित्य भरून घेते. आता चला बघा, हे काप घेतलं त्याच्यामध्ये हे आपला मसाला भरून घ्यायचा. अशा पद्धतीने मी हे सगळ्या कापमध्ये मी हा मसाला भरून घेत आहे. बघा, हा मसाला मी सगळ्या कापमध्ये भरून घेतलेला आहे. आता पहा, आणि आता मी गॅसवर कढई ठेवली. कढईमध्ये मी तेल ओतून घेतलं. तेल आता बऱ्यापैकी गरम झालेलं आहे आणि त्याच्यामध्ये हे मी काप भरून ठेवलेले होते ते काप मी याच्यामध्ये घालून घेते. बघा, हे सगळे काप मी याच्यामध्ये घालून घेतलेलं आहे. आता थोडंसं वाफवलं, थोडं हलवून घेऊया, थोडं मिक्स करून घेऊया. आता त्याच्यावर झाकण ठेवून घेऊ, थोडंसं वाफलून निघतं. बघा, अशा पद्धतीने हे झाकण काढून घेतल्यानंतर अशा पद्धतीची आपली भाजी तयार झालेली आहे. आता आपल्या प्लेटमध्ये जे काही मसाला राहिला होता त्याच्यामध्ये पाणी टाकून मी ह्याच्यामध्ये घालून घेतलेलं आहे. अजून थोडंसं पाणी ओतलं आणि आता ही आपली भाजी तयार झालेली आहे. पहा, अशी ही आपली कारल्याची भाजी तयार झालेली आहे. आता सर्व करून घेऊया. एक प्लेट घेतली, प्लेटमध्ये मी हे भाजी सर्व करून घेत आहे. पहा, अशा पद्धतीने ही आपली भाजी झालेली आहे. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कॉमेंट करा. चला भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.